नवनिर्वाचित आमदार रमेश पाटील बोरणारे यांचा सत्कार करताना गोळवाडी रामनगर ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती. वैजापूर गंगापूर विधानसभा एकशे बारा निवडणूक पार पडली. त्यामध्ये वैजापूरचे नवनिर्वाचित आमदार शिंदे गटाचे रमेश पाटील बोरणारे सर यांच्या सत्कारासाठी गोळवाडी रामनगर येथील सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने आमदार साहेबांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित राहिले. कारण मागच्या पंचवार्षिक कार्यकाळात सरांनी गोळवाडी रामनगर ग्रामस्थांना शब्द दिला होता की गोळवाडी ते रामनगर रस्ता मंजूर करेल, मंजूर नाही तर सरांनी रस्त्याचे काम कर सुरू केलेले आहे. त्यामुळे आमदार साहेबांवर गोळवाडी रामनगर कार्यकर्ते समाधानी आहेत. त्यामुळे गोळवाडी रामनगरचे ग्रा सर्वच ग्रामस्थ आमदार साहेबांचे स्वागत करण्यासाठी वैजापूर येथे त्यांच्या कार्यालयात हजर होते. गोळवाडी ते रामनगर तीन किलोमीटरचा हा रस्ता वीस वर्षापासून खराब झालेला होता. शेतकरी व शाळेतील मुलांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे गावातील माजी सरपंच किरण पगार व शैलेश भैया मित्र मंडळ गोळवाडी यांनी आमदार साहेबांकडे मागणी केली तिची गोळवाडी ते रामनगर रस्ता मंजूर करून लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू करावे. त्यांचा शब्द आमदार साहेबांनी ऐकला व गोळवाडी ते रामनगर रस्ता मंजूर करून त्यांचे काम सुरू केले आहे. त्यामुळे गोळवाडी व रामनगरचे ग्रामस्थ आमदार साहेबांचे आभार मानण्यासाठी व नवनिर्माण आमदार झाले, त्यामुळे त्यांचे स्वागत करण्यासाठी गोळवाडी व रामनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व आमदार साहेबांचेही ग्रामस्थांनी आभार व्यक्त केले. MaharashtraLokNews चॅनलसाठी अर्जुन शिंदे, वैजापूर प्रतिनिधी.
आपल्या विधानसभेच्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य दिलं. मी सर्वांचं कोटी कोटी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि परत एकदा दाखवून दिलं गद्दार कोण. तुम्ही एकच भाषण केलं आणि मला गद्दार शब्द वापरला, परंतु त्या गद्दारीची कदर ह्या सर्व लोकांनी घेतली आणि गोळवाडी आणि मिरजनगरमध्ये परत एकदा सिद्ध झालं का मी जनतेच्या विकासासाठी उठाव केला, गद्दारी तुम्ही केली मला सोडून. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही म्हणजे लक्षात आलं ना, हा, नाही तर वैची गडबड का झालं? आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. दोन तीन फोटो घ्या, सर्वांचे फोटो आले पाहिजे, कारण सर्वांचं प्रेम तितकंच आहे. नाहीतर काय होतं, पडद्यामागचे पडद्यामागच राहून जातात. आणि म्हणून सर्वांची कदर मी या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद.